काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी येथील ज्ञानदीप विद्यालयाच्या सहशिक्षिका मंगल नरेंद्र नवले तांबे यांचा सेवापूर्ती सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, माजी उपनगराध्यक्ष विवेक कासार, सुभाष पोखरकर, एस आर थोरात उद्योग समूहाचे संचालक आबासाहेब थोरात, शिवालय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संपत गुंजाळ, सेक्रेटरी दगुतात्या गुंजाळ, संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य गायकवाड, रामदास तांबे, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, उपसरपंच पोपट अरगडे, बनसी महाराज गुंजाळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्ञानदीप विद्यालयाचे शिक्षक संदीप खराटे यांनी केलं. ज्ञानदीप विद्यालयाची स्थापना एकोणावीसशे शहाण्णव साली झाली. तेव्हापासून मंगल नवले यांनी या विद्यालयामध्ये ज्ञानदानाचं काम केलं. तेरा वर्षे त्यांनी विनामोबदला शिक्षण देण्याचं काम केलंय. शालेय आणि सामाजिक धार्मिक क्षेत्रातही त्यांचं मोठं काम आहे. अठ्ठावीस वर्षे त्यांनी ज्ञानदीप विद्यालयात सेवा दिली आहे आणि आज त्या सेवानिवृत्त झाल्यात. त्यांचा सेवापूर्ती सोहळा गुंजाळवाडीतील विविध संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं साजरा झाला. सेवानिवृत्ती निमित्तानं त्यांनी विद्यालयातील प्रोजेक्टसाठी अकरा हजार रुपयांची देणगी दिली आहे. त्यांच्या या सत्कार सोहळ्यानिमित्तानं एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, माजी उपनगराध्यक्ष विवेक कासार, एस आर थोरात उद्योग समूहाचे संचालक आबासाहेब थोरात, रामदास तांबे, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे यांनी शुभेच्छा दिल्या. तर त्यांची कन्या स्वामिनी नवले हिनंही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
मॅडम, आपण या ठिकाणी खूप नशीबवान आहात की आपण या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी आपल्या सर्व पालक वर्गाच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या साक्षीने आपण सुसंपन्न करत आहोत. म्हणून या ठिकाणी आपल्या ज्ञानदीप माध्यमिक विद्यालयामध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ज्यांनी अखंडपणे, अविरतपणे, अतिशय निस्सीमपणे अशी सेवा दिली, अशा श्रीमती नवले मॅडम या उद्या तीस तारखेला नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे सर्व आजी माजी विद्यार्थी यांच्या वतीने हा मॅडमचा एक सेवापूर्तीचा गौरव सोहळा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत.
मी खूप छोटी होते आणि मला सांभाळायला कोणी नव्हतं, म्हणून मला घरी माझ्या काका काकींकडे तिला ठेवायला लागलं होतं. इथपासून एका आईची जी ओढाताण झालेली होती ती सगळी आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. आजही मला विचारतात की म्हणजे तू आता हे स्पर्धा परीक्षा वगैरे पास केलं, सगळं झालं, याच्यात तुझ्यासाठी मोटिवेशन काय होतं? जर इतकं मोठं मोटिवेशन स्वतःच्या डोळ्यासमोर आपण लहानपणापासून पाहिलेलं असेल तर दुसऱ्या कोणत्या मोटिवेशनची गरजच पडत नाही.
काही माणसं काही माणसं आपल्या जीवनात येतात आणि खूप माणसं अशी निघून जातात, पण काही माणसं अशी असतात ना ती जी कायमची स्मरणात राहतात. अशाच आमच्या मॅडम होत्या. आता मॅडम गेल्यावर हिंदी विषय दुसरा कोण शिकवल माहीत नाही, परंतु मॅडमने जो लाया विद्यार्थ्यांना लावला आहे तो खरंच खूप वेगळा आहे. म्हणून तर म्हणावं असं वाटतं खरंच मॅडमने एकट्या असून त्यांनी त्यांच्या मुलांसाठी जेवढं केलं तेवढं शाळेतील प्रत्येक मुलासाठी केलं.
विद्यार्थ्यांच्या समवेत घालवलेले सर्व क्षण, मग ते सहल असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एखादी स्पर्धेमध्ये किंवा खेळामध्ये नै मिळालेले नैपुण्य असेल, आणि तसेच आपली त्या विद्यार्थ्यांची शाबास, विद्यार्थ्यांच्या पाठीवर आपली पडलेली शाबासकीची थाप आणि विद्यार्थ्यांच्या ते चेहऱ्यावर दाटलेला आनंद हीच खरी आपल्या सेवेची पावती असते. मॅडमने अगदी प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण पूर्ण करून आपल्या स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहिल्या. शाळा ओपन झाली म्हणजे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली शाळेचा नारळ फोडायला मी आणि मॅडम आम्ही दोघी होतो.
या शिक्षणाने खरोखर काय होतं त्याचं उत्तम उदाहरण आमची मंगलताई का आहे, कारण त्याचं कारण सांगतो की मंगलताई त्या ठिकाणी शिकत असताना ग्रॅज्युएट झाली आणि त्यावेळेला त्यावेळेलाच तिचं लग्न पण झालं. लग्नानंतरचं शिक्षण नंतर टी वाय वगैरे पूर्ण केलं. नंतर मेवणे आमचे नरेंद्र नवले जे होते ते राहुरीला सर्व्हिसला होते आणि राहुरीला सर्व्हिसला असताना ताईने राहुरी ते नगर अपडाऊन करून एम ए पूर्ण केलं. म्हणजे सगळा संसार सांभाळून ते एम ए पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मग पहिलं वर्ष झालं आणि मग असं लक्षात आलं की आपल्याला आता व्यावसायिक शिक्षण घेतलं पाहिजे आणि म्हणून लोणी येथे बी एडला पहिलं वर्ष झाल्यानंतर तिने बी एडला ॲडमिशन घेतलं आणि त्याच वेळेला तिला पहिली जी मुलगी पायल ती झाली, ती अति म्हणजे ती सव्वा महिन्याची असताना ताईचं कॉलेज सुरू झालं.
मंगलताईंच्या बाबतीत सांगित सांगायला पाहिजे, एक महिला, मी नेहमीच ज्या ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस सांगतो, महिलांचा स्वभाव हा सुरुवातच सोशिक असतो आणि त्यागी असतो. हा त्यागाचा गुण त्यांना जन्मजात दिलेला असतो आणि अतिशय त्यागाची भावना घेऊन त्या काम करत असतात. आपण बघतो पुरुष मंडळींचा विचार केला तर त्या दृष्टीनं महिला खूप त्यागी असतात, सहनशक्ती जास्त असते. कुठलाही कसा परि परिस्थिती असला, काही जरी असलं तरी त्या कठीण परिस्थितीला तोंड द्यायचं काम त्या करत असतात. मंगलताईंनी आपलं आयुष्य अतिशय खडतरपणानं घे वेचलं.
खरं म्हटलं तर ही उक्ती त्यांना अतिशय लागू पडते. प्रयत्न वाळूचे कण रगडीत आहे तेलगळे, या उक्तीप्रमाणे त्यांनी खरोखर त्यांचं जीवन अगदी त्यांची यशोगाथा बघितली तर नगर, दाड, संगमनेर, लग्नानंतरचं शिक्षण, लग्नानंतरची मुलांचं संगोपन, धावपळ हे करत असताना सुद्धा शालेय शिक्षणामध्ये, शालेय अध्यापकामध्ये कधीच काम काम चुकारपणा केला नाही.
मंगलताईंचं जे कार्य आहे ते एकदम वाखाणण्यासारखं आहे. सायकलवर म्हणजे शिक्षण घेणे, शिक्षणाची आवड असणे, मुळातच सगळे भावंडांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं म्हणूनच ते चांगले विद्यार्थी घडू शकतात. आणि एवढंच नाही तर आपल्या पाल्यांना आणि मुलांना सुद्धा त्यांनी चांगल्या रीतीने शिक्षण देण्याचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या उतरत्या जे काही आता हे सेवापूर्तीचा जो काही काळ आहे, आज आपण सगळ्यांच्या उपस्थितीत ते करत आहोत आणि हा काळ काळानंतर निश्चितच त्यांना कुठंतरी वाटत म्हणजे वाटणार असं माझं म्हणणं आहे की बुवा आता आपण रिटायर झाल्यावर जे सांगितलंय की बुवा मला दहा वाजता शाळेत जायचं म्हणजे जायचं, पण त्यावेळेस ज्यावेळेस ते म्हणजे एखाद्या वेळेस माणूस गडबडीत झोपेतून उठतो, आवरतो, सगळं आवरतो आणि मला शाळेत जायचं ती तयारी करतो आणि समजतं का हो मी शाळा सोडलेली आहे आणि मी रिटायर झालेलो आहे. आणि त्यावेळेस त्यांना निश्चितच म्हणजे त्याचं एक कुठंतरी म्हणजे शून्यात ते गेलेले असतात आणि त्याच्यातून म्हणजे एक जुन्या जे काही आठवणी असतील, उजाळा असेल तो त्यांच्या समोर येतो. निश्चितच आता त्यांचे जे काही सहशिक्षिका आहेत, सर लोक आहेत, त्यांच्याबरोबर ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी सुद्धा म्हणजे त्या संदर्भात सांगितलंय की बुवा कसं एकमेकाशी जरी विचारांची देवाणघेवाण चढ उतार जरी असेल तरी सुद्धा एकमेकीला म्हणजे ते कटुता न ठेवता त्यांनी एकमेकाला सांभाळून घेतलेलं आहे.
नवले मॅडम यांनी अत्यंत सेवाभावी वृत्तीनं मनापासून या विद्यालयातील विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलेलं आहे. जीवनामध्ये त्यांचे अनेक कटू आणि कठीण प्रसंग आले, परंतु अशाही प्रसंगामध्ये धीरोदत्तपणे पाठीशी उभं राहून त्यांनी सतत सततपणाने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलेलं आहे. आज जर पुढे पाहिलं, आजी माजी विद्यार्थी अनिल सर, इतके आजी माजी विद्यार्थी पाहिले ते सत्काराला तयार मॅडमचे आले, त्यांना पाहून मीच घाबरून गेलो की ताईंच्या हाताखाली, मॅडमच्या हाताखाली इतके सगळे आपले विद्यार्थी घडले, वाढवले. मॅडमचा दुसरा एक स्वभाव असा आहे की ते अत्यंत दानशूर असं व्यक्तिमत्व आहे. जयश्रीताई, आम्ही जेव्हा ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय बांधण्यासाठी काढलं, या विद्यालयाचं जवळपास ऐंशी लाख रुपयाचं काम आम्हाला लोकवर्गणीतून करायचं होतं. आमचे अध्यक्ष संपत दादा आणि दगडू दादा यांनी निर्णय घेतला की आपल्याला हे विद्यालय बांधायचं होतं, अडचणी होत्या. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी आम्हाला मदत केली, मार्गदर्शन केलं. परंतु अशाही स्थितीमध्ये ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला मोठे पैसे उभे करायचा निर्णय घेतला, नरेंद्र गुंजाळ सरपंच, त्यावेळेस मला वाटतं सरपंचही नव्हता तो, आणि त्या काळामध्ये आम्ही काम करत असताना सुरुवातीला शिक्षकांनी आम्हाला काही पैसे देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यामध्ये अग्रेसर पद्धतीनं सर्व शिक्षक होते आणि त्यामध्ये तांबे मॅडम सुद्धा होत्या. आपला काही पगार आपल्या शाळेच्या इमारतीसाठी देण्याचा शिक्षकांनी दिला. त्याप्रमाणे काही शिक्षक आमचा या शाळेचं अनेक अडचणी शाळेच्या होत्या ताई, संच मान्यतेची जी टेक्निकल अडचण होती आणि त्या अडचणीमधून आम्हाला इतका मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला. आम्ही इमारत बांधली ऐंशी लाख रुपये खर्च करून, इमारत आमची सहा महिन्यामध्ये पूर्ण झाली, परंतु आमचा संच मान्यतेची अडचण असल्यामुळे काही शिक्षकांना पगार मिळत नव्हता, काही शिक्षक त्यामध्ये बसत नव्हते. म्हणून एक वेळ अशी आली की आम्ही सदस्य मंडळ बसलं आणि कुणीतरी एकाने राजीनामा दिला पाहिजे अशी साधारणपणे एक निर्णय पुढे आला. आणि मग त्यातून कमी दिवस कोणाचे राहिले तर त्यातून विचार असा आला की तांबे मॅडमनी राजीनामा द्यावा. परंतु आमच्या दगडू तात्या आणि संपत दादा आणि आमची सगळी ज्येष्ठ मंडळी म्हटले की आता जवळपास या शाळेमध्ये जवळपास सगळे आमचे जे शिक्षक आहेत ते जवळपास आमच्या गावातीलच आहेत, फक्त तांबे मॅडम थोड्याशा बाहेरच्या होत्या. परंतु तरी सुद्धा आमच्या ट्रस्टींनी निर्णय घेतला की नाही, अजिबात त्यांना म्हणायचं नाही, त्यांचा त्यांच्यावर अन्याय करायचा नाही, त्यांच्या घरामध्ये अनेक कटू प्रसंग आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं एक गावातलीच महिला म्हणून किंवा गावातीलच एक लेक म्हणून आमच्या सर्व सदस्य, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य मंडळांनी त्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि आज त्यांची सेवानिवृत्ती अत्यंत निष्कलंकपणे आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होत आहे. मी त्यांना याप्रती धन्यवाद व्यक्त करतो.
मॅडम म्हणाल्या की त्या जरी बाहेरच्या गावच्या होत्या आणि इथे आल्यानंतर त्यांना जेवढं माहेर माहेरी आल्यासारखं प्रेम जे आहे ते त्यांना इथे भेटलेलं आहे. खरं गुंजाळवाडी गावच तसं आहे की ते खूप खूप म्हणजे सर्व प्रेमळ लोक जे आहे ते ह्या गावामध्ये आहे आणि स्व काहीतरी करून दाखवण्याची इच्छा जी आहे ना ह्या गावामध्ये कायम, म्हणजे लोकवर्गणीमधनं बऱ्याचशा गोष्टी इथे होत असतात. हे मंदिर झालं लोकवर्गणीमधून झालं, फक्त मंदिर नाही तर चांगली शैक्षणिक संस्था आणि शाळा सुद्धा जी आहे ती या लोकवर्गणीमधून झालेली आहे. आणि तिथे सर्वात पहिल्या टीचर कोणी असतील तर त्या आपल्या तांबे मॅडम होत्या. आणि मॅडम तुम्ही अठ्ठावीस वर्ष म्हणजे जीवनातले अठ्ठावीस वर्ष खूप मोठा काळ असतो, तो एका दुसऱ्या गावात नाही तर आपल्या माहेरच्या गावामध्ये तुम्ही हा इथे स्पेंड केलेला आहे आणि अठ्ठावीस वर्ष खूप खूप मुलांना तुम्ही इथे घडवलेलं आहे. जीवनाचे सर्व लेसन्स जे आहे ना ते हिंदी भाषेमध्ये असतात आणि हिंदी विषयामध्ये असतात आणि अतिशय सुंदर म्हणजे आपलं राष्ट्रीय भाषा आहे हिंदी भाषा, तर तुम्ही ती शिकवलेली आहे. तुम्ही ह्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने घडवलेलं आहे आणि नक्कीच म्हणजे तुम्हाला तर अभिमान वाटतच असेल तुमच्या स्टुडंट्सबद्दल, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो की तुम्ही खूप खूप चांगलं काम जे आहे ते इथं केलेलं आहे. आणि आयुष्यामध्ये कितीही कठीण प्रसंग आले असतील आणि तुम्ही त्यातनं कसा मार्ग काढला हे हे मला खरं म्हणजे तुमच्याकडे बघून खूप खूप आश्चर्य वाटतं की एवढा एवढे कठीण प्रसंग जरी आले तरी तुम्ही मार्ग जे आहे ते काढत चालले आणि पुढे आपल्या मुलांना शिकवलं, आपल्या मुलींना शिकवलं, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शिकवलं आणि एक चांगल्या पद्धतीचे नागरिक घडवण्याचं काम जे आहे ते तुम्ही केलेलं आहे. मॅडम, तुम तुम्हाला मी जेवढं मी खूप खूप शुभेच्छा देते.
सेवापूर्ती निमित्तानं सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती मंगल नवले यांनी सर्व मान्यवरांसह गुंजाळवाडी ग्रामस्थांचे आभार मानलेत.
आमचा अमोल नेहमी म्हणायचा, नवले मॅडम तुमचा सेवापूर्ती सोहळा आपण खूप मोठा करणार आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमचा सेवापूर्ती सोहळा आपण खूप मोठा करणार आहे. आणि खरोखरच म्हटल्याप्रमाणे त्यांनी आज माझा हा सेवापूर्ती सोहळा खूप मोठा केलेला आहे. मी थोडी भावना विवश जरी झालेले असले तरी मला आनंद ह्या गोष्टीचा आहे आज, आणि हा मनस्वी आनंद आहे की मी नाबाद अठ्ठावीस वर्ष आणि चार महिन्याची सेवा या शाळेमध्ये केलेली आहे. आणि ही करत असताना मला गुंजाळवाडी गावचं इतकं सहकार्य लाभलेलं, इतकं सहकार्य लाभलेलं आहे की मला असं वाटायचं मी शाळेत जात नाही, मी माहेरी येते. कारण माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, गावातले गा ग्रामस्थ असतील, वयोवृद्ध लोक असतील, पण ते सगळे मी कुठे भेटले की माझ्याशी सगळे आदबीने बोलतात. आणि आज मी रिटायर होते ह्याच्यापेक्षा जास्त दुःख गुंजाळवाडी गावाला आहे. कारण ते नेहमी मला म्हणतात, मॅडम आम्ही एका चांगल्या मॅडमला मुकणार आहे आज, पण तुम्ही मॅडम जरी रिटायर झाल्या तरी ही गावाशी जोडलेली जी नाळ आहे ना ती तोडू नका. आणि मी आज शब्द देते तुम्हाला की मी जरी आज इथून सेवानिवृत्त होत असले तरी माझं गुंजाळवाडीशी जे नातं आहे ते आयुष्यभरासाठी राहणार आहे. ज्ञानदान करत असताना पूर्णपणे त्यांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज माझ्या विद्यार्थ्यांनी हा माझा एवढा मोठा गौरव सोहळा इथे संपन्न केलेला आहे. आणि तुम्ही आता सगळ्यांच्या भाषणातून ऐकले की माझी सुरुवात कशी, खेडेगावातला जन्म, पोलीस पाटलाच्या घरात मी जन्माला आले. मग पाटलाच्या मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही, जास्त शिकायचं नाही, दहावी झाली की लग्न करायचं. मला मोठं टेन्शन आलं होतं, शिकण्याची उत्सुकता खूप होती, पण घरातल्यांनी सांगितलं तू दहावी झाली आता शाळेत जायचं नाही. पण मी परत एकदा तुम्हाला टाळ्या वाजवायला सांगत की मी जे आज इथं उभी आहे ती माझी आई, वडील, भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाचे माझे मिस्टर आहेत की ज्यांनी मला आज इथं उभं केलेलं आहे. सरांना इथं वचन दिलेलं आहे. आमचे सन्माननीय मुख्याध्यापक एम ई सर असतील, माझा स्टाफ असेल, आपले सरपंच साहेब असतील, मी सगळ्यांना शब्द दिला, मी जरी सेवानिवृत्त झाले तरी प्रथमेश सोलाटचं मी दहावीपर्यंत पूर्ण शिक्षण करणार. अगदी त्याची परीक्षा फी असू द्या, त्याचे कपडे असू द्या, वह्या पुस्तक असू द्या, सगळा खर्च करणार. आणि ह्या शालेय जीवनात मी सर्व्हिस करत असताना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलेलं आहे खूप. कारण त्यावेळेस आम्ही संगमनेरवरनं यायचो शाळेला, इथं सर्व्हिसला, आणि एका चतुर्थीच्या दिवशी घुलेवाडी फाट्यावर माझा ॲक्सिडेंट झाला होता. एका टाटा एस्टीम गाडीची मला धडक बसली होती. तुम्हाला सांगते, एका पाच मिनिटात अर्धी गुंजाळवाडी घुलेवाडी फाट्यावर होती. फक्त तांबे मॅडमचा ॲक्सिडेंट झाला एवढं कळाल्याबरोबर प्रथमतः तिथं जे आले ते आपले सुदाम मारुती गुंजाळ, का ज्यांचं घुलेवाडी फाट्यावर दुकान आहे. आणि त्यांनी एक फोन फिरवल्याबरोबर मी गुंजाळवाडी तिथं होती का आमच्या मॅडमला काय झालं, ह्याच्यापेक्षा काय कमवायला पाहिजे. मी तर म्हणाल लोक खूप प्रॉपर्टी कमवतात, खूप पैसा कमवतात, पण मी म्हणाल मी इथं सर्व्हिस करून मी पैसा नाही कमवला, मी माणसं कमवली, मी माणुसकी कमवलेली आहे, मी आत्मीयता कमवलेली आहे, मी आपलेपण कमवलेलं आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं, तर सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
असू द्या, पण पहिला मान मला असायचा, माझ्या मिस्टरांना असायचा.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.